ही प्रेरणा पुढे पुढे जनरेशनमध्ये जात राहिली पाहिजे की आपण काहीतरी करावं समाजासाठी.
हो, अगदी खरं. हो.
एवढं आपण समाजाकडून घेतलं आजपर्यंत, तर काहीतरी आपण समाजासाठी करावं, ही एक मनातली धारणा असते आणि त्या अनुषंगाने माझं चालू असतं कार्य.
तुमची सुरुवात मी आत्ता वाचलं, त्यात तुम्ही म्हटलंय की मंत्रालयात तुमचा जॉब होता.
हां.
मग तो सोडून तुम्ही ह्या क्षेत्राकडे?
हां, म्हणजे कसं झालं ॲक्चुअली, माझे वडील डेप्युटी कलेक्टर होते, त्यामुळे मला माहीत होतं की ह्या जॉबचं महत्त्व काय आहे.
हं.
पण मी MCom व्हायच्या आधीच मला एक शिक्षकाचा, इकॉनॉमिक्सचा म्हणून तो एक जॉब मिळाला होता.
हं.
टेम्पररी जॉब होता, पण तेव्हा मी शिकवायला लागले आणि मला इतकं ते आवडलं आणि म्हणून मग मी ठरवलं की मी शिक्षक होणार असं.
हं.
आणि मीनव्हाईल ते चालू असतानाच मला ह्याची ऑफर आली, MPSCचा रिझल्ट आला आणि तिकडनं जॉब मंत्रालयातून चांगला जॉब. तर तेव्हा मला असं जाणवलं की तिथे काम जॉईन पण केलं मी मंत्रालय आणि तिथे जाणवलं मला असं की ह्याच्यापेक्षा आज हजारो लाखो विद्यार्थी जे मी घडवू शकते त्यांना माझी जास्त गरज आहे.
हं.
कारण हे काम कोणी ना कोणी करेल, पण मला जे करायचं आहे, विद्यार्थ्यांना जे घडवायचं आहे आणि त्यांच्यामध्ये राहून त्यांना घडवणं, त्यांच्यावर संस्कार करणं, आजही म्हणजे तेव्हा आपल्याला असं जाणवतं की आपल्याला जे माहीत आहे ते ज्ञान नुसतं देण्यापेक्षा त्यांच्यावर संस्कार करणं आणि पुढची पिढी घडवणं हे महत्त्वाचं आहे.
संस्कार महत्वाचे आहेत.
कारण आज आपण नुसतं बोलतो की पिढी बिघडून चालली आहे, त्यांना हे येत नाही, त्यांना ते नुसतं मोबाईल आहे आणि TV आहे आणि फॅशन करतात वगैरे असं तसं. त्यांना जर आपण आपल्या संस्कारांची ओळखच करून दिली नाही तर त्यांना मग ते माहीतच नाही आहे तर ते कसं करणार?
अगदी खरं आहे.
तर त्यांच्यासाठी म्हणून मला ते, आणि शिवाय आपण आपलं मनसुद्धा कायम तरुण राहतं आपण मुलांमध्ये सतत राहिलो तर. आणि दुसऱ्या गोष्टी अशा असतात की कित्येक विद्यार्थ्यांचे मला असे प्रॉब्लेम्स दिसायला लागले की आपण त्यांना काहीतरी मदत करू शकतो. म्हणजे एके ठिकाणी असं असतं की एखादा इतका दुर्बल असतो की तो डिप्रेशन केसेसमधून जाऊन आजारी पडू शकतो किंवा दुसरा विद्यार्थी इतका गुंडगिरी करत असतो की तो समाजाला घातक ठरू शकतो.
हो.
तर ह्या विद्यार्थ्यांना चांगल्या माणसामध्ये, चांगल्या म्हणजे वर्तणूक त्यांची म्हणा किंवा एक चांगला माणूस म्हणून करण्यासाठी, म्हणजे स्पेशली ओपन युनिव्हर्सिटीची जी मुलं असायची की त्यांना जे काही घरदार नाही किंवा काही जणांना अभ्यासाला वेळ नाही, इंटरेस्ट नाही, पण तरीसुद्धा त्यामध्ये आल्यानंतर त्यांना कसं पुढे न्यायचं, त्यांना कसा सपोर्ट करायचा, ह्याच्यासाठी माझी खूप म्हणजे धडपड चालायची.
हं, हं, हं.
म्हणजे ऑल 365 डेज मी वर्किंग होते त्यावेळेला, की सकाळी रेग्युलर कॉलेज करायचं आणि संध्याकाळी सेंटर चालवायचं, परत संडेलाही सुट्टी नाही, संडेला ते सेंटर चालवायचं. म्हणजे ॲक्टिव्हिटीज एवढ्या भरपूर चालायच्या. म्हणजे जसं आता तुम्ही म्हणत होता की आपण किती दिवस म्हणतोय प्लॅनिंग, तर तेव्हा म्हणजे मी इथं वर्किंग होते तेव्हासुद्धा मी इतकं करत होते. पण आजसुद्धा रिटायर झाल्यानंतर सुद्धा माझ्याकडे तसा वेळ नाही आहे. तीच म्हणजे आपण करत राहिलं की आपल्याला सुचत जातं. ज्याला इच्छा आहे त्याला खूपच ते दिसत राहतं की हे करायचं आहे, अजून ते करायचं आहे.
हां, अगदी खरं आहे.
तसं आम्ही बरंच काही ना काही चालूच असतं, करत असतो.
एवढं सगळं कसं जमवून आणताय? एक आणि गृहिणी, घरातली गृहिणी म्हटल्यावर कुठल्याही गृहिणीला घरातली कामं काही सुचत नाहीत.
हो, अगदी हो. स्वतः घरातली कामं असतात, नातवंडांची असतात, म्हणजे साफसफाईपासून सगळं असतं. आज सुद्धा सगळं जेवण मी केलंय आणि अजूनही मी रेग्युलर जेवण वगैरे करते. पण नेमकं आता कसं झालंय, कामवाली गेली आहे गावाला, तिचे वडील आजारी आहेत, त्याच्यामुळे ती नाही आहे.
हां, हां.
पण तरीसुद्धा आपल्याला जर इच्छा असेल आपण काही करू शकतो. जसं आपल्याला जमेल प्रेमाने आपण चार घास खाऊ घातले, आपल्या मैत्रिणी आहेत किंवा कोणीही असेल तरी आपल्याला असं वाटतं की बाबा काहीतरी आपण केलं असं.
हो, हो.
तर ते म्हणजे छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद शोधायचा, म्हणून आपण हॅपी राहू शकतो.
समाधान. अगदी खरं आहे.
जसं मला सगळ्याजणी विचारतात, म्हणजे कार्यक्रमात जेव्हा मी सांगते केशदान करायचे, नवी केस सोडून दाखवते, एवढे लांब केस वगैरे, तर मॅडम एवढे केस कसे काय, आमचे तर आत्ताच गळतात, तुमचे ह्या वयात कसे, असं. तर मी त्यांना तेच सांगते की सुखी राहा, आनंदी राहा, दुसऱ्यांना मदत करा. म्हणजे कसं की आपोआप तुम्हाला ती प्रेरणाही मिळते आणि ते ब्लेसिंग्सही मिळतात, त्यांचे आशीर्वाद असतात, तेही सगळं होत राहतं.
अगदी खरं आहे. अगदी खरं.
तर कधीही कोणालाही आपल्याला गरज लागू शकते. तर आत्तासुद्धा म्हणून मला थोडासा वेळ झाला. आता एक केस मला फोन आला होता, तर त्यांनी ते फोन केला होता, मग त्यांना मला सांगावं लागलं की थांबा जरा मी नंतर फोन करते. कारण कुठल्याही वेळेला कोणाला गरज असू शकते. म्हणजे डिप्रेशन केसेस असतात, सुसायडल अटेम्प्ट्स असतात, ते आम्ही पूर्ण रात्र मी रात्रभर बोलत राहते त्यांच्याशी, असं पण होतं फोनवर पण किंवा प्रत्यक्ष भेटून सुद्धा.
मग ते कसं हाताळता तुम्ही त्यांना? म्हणजे फोनवरच असतं. अच्छा.
पण अशा वेळेला असं रात्री प्रत्यक्ष भेटणं शक्य नसतं किंवा जे लांब आहेत, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपण काम करतो ना, तर त्याच्यातमध्ये कसं ते ऑनलाईनच असतं.
हां, हां.
तर मग ते आपण जर झूम आहे म्हणून जसं
तुम्ही आता डिप्रेशन केस सांगताय म्हणते, नेमकं काय असतं? काय प्रॉब्लेम असतात त्यांना?
प्रॉब्लेम बऱ्याच प्रकारचे असतात. तर म्हणजे कसं आहे की एक बेसिकली मला असं वाटायचं की तेव्हा शाळा कॉलेजचे विद्यार्थी जे आहेत तर त्यांना बिफोर आफ्टर एक्झाम असतं डिप्रेशन, म्हणून मी त्यांच्यासाठी सुरू केलं काम.
हं.
आणि मग कॉलेजमध्ये मी रेग्युलर माझी लेक्चर संपली की फ्री पिरियडमध्ये मी काउन्सिलिंग सेशनला बसायचे.
हं. हां.
आणि म्हणजे मला ते principal नी त्यांनी पण त्यावेळेला सांगितलं की तुझ्याकडे इतकी चांगली क्वालिटी आहे, मग त्याच्यावरती म्हणून मी आणखीन मास्टर्स केलं, मास्टर की आपल्याला अधिक ज्ञान मिळावं त्याच्यासाठी म्हणून ते करत गेले.
अच्छा. हं, हं.
तर असं शिक्षण पुढे पुढे चालू राहिलं. मग PhD करताना सुद्धा मला त्याचा उपयोग झाला. म्हणजे ओपन युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांच्या समस्या यासाठी मी तो विषय घेऊन ते PhD केली.
हं.
त्यामुळे मला तर सगळे समस्यांचे एवढे भंडारच होतं सगळ्यांचं ना.
अच्छा, अच्छा, अच्छा.
प्रत्येकाला काही ना काही, काही ना काही असायचं. तर तेव्हा मला नेहमी असं वाटायचं की बघा आपण किती सुखी आहोत, आपल्याला किती देवानी दिलंय आणि म्हणून मी नेहमी देवाला तेच सांगते, मला एवढं दे की मला दुसऱ्यांना देता येईल.
हो. खरंय.
तर याच ह्याच्यावर माझं अजून चालू असतं.
हे सगळं करायला तुम्हाला प्रेरणा कुठून मिळते?
सगळ्यात पहिली प्रेरणा म्हणजे स्वतः. माझ्या वडिलांनी आम्हाला नेहमी शिकवलं की आत्मविश्वास असेल तर आपण काहीही करू शकतो. दुसरं असं आहे की माझा जन्म आहे दुर्गाष्टमीचा.
अरे वाह!
हां. आणि ते म्हणजे आणि माझं नाव अलका ठेवलं त्यांनी, त्याच्यात म्हणजे कसं आहे की प्रत्येकाला काहीतरी करायची प्रेरणा स्वतःकडूनच मिळते आणि ती दुसऱ्यांना देत असते. ते असतं. आणि कसं आहे की जर डोळे उघडले आपण तर आपल्याला दिसत जातं की हे इथे आहे, असं आहे.
हं.
जसं गृहिणीला कसं मार्केटमध्ये गेल्यानंतर हे ही भाजी, ती भाजी, ही फळं सगळीकडे नजर असते.
हां.
तसंच समाजामध्ये आपल्याला जर आहे, अरे ह्याच्यासाठी आपल्याला हे करता येईल, त्याच्यासाठी ते करता येईल. आता त्या दिवशीच्या एका कार्यक्रमात इथे जेव्हा आपला रामनवमीचा कार्यक्रम होता तेव्हा मला तिथे बोलवलं होतं आणि तिथे मी लवकर पोचले होते. पाहुणे जरी असले तरी मी नेहमी वेळेवरच जाते.
हं.
तर तेव्हा तिथे एक एवढासा मुलगा आला होता, तिसरीतला काहीतरी होता, तिसरी चौथीतला. तर तो लांबून आला होता हनुमान म्हणून, एकटाच आला होता आणि तो कुठल्यातरी गाण्यावर असा ताल धरत होता. तर मी लगेच म्हटलं त्याला, तू काय तर कुठून शिकला आहे? तर माझ्या आजोबांकडून शिकलो वगैरे असं तसं. तर त्याला मी सगळे प्रश्न विचारले आणि त्याच्याकडून हे करून घेतलं. आई घरकाम करते, हे करते. तर लगेच मी त्याला सांगितलं की माझा नंबर घे, आईला सांग मला फोन करायला, तुझं तबल्याचं सगळं शिक्षण मी करणार पुढे.
अरे वाह!
हां, तसं मी कॉलेजला असताना आमच्याकडे 12वीला विद्यार्थी होती, विद्यार्थिनी माझी रेखा करपे म्हणून. तर तेव्हा तिचंसुद्धा शिक्षण म्हणजे गरिबीमुळे शिक्षण बंद करून मग तिला नोकरीला लावायचं असं चाललं होतं. पण तिचा आवाज खूप सुंदर, खूपच छान होता. तर तेव्हा मी ठरवलं की काही जरी झालं तर मग तिच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना भेटले की तिची जबाबदारी मी घेते. 3 वर्ष तिचं पुढचं शिक्षण जे आहे ग्रॅज्युएशनचं ते सगळं मी करेन. होय नाही करताना ते तयार झाले. मग मी शशांक कट्टीना SNDTला भेटले जाऊन ह्याला गाण्याच्या ह्याच्यासाठी. मग संगीतमध्ये तिने MA केलं.
बरं. अरे वाह!
हां, तर ते सगळं शिक्षण मी पुरं केलं तिचं. त्यानंतर आज आता ती स्वतःचे गाण्याचे कार्यक्रमही करते, संगीत विशारदही केलं तिने.
वाह, वाह, वाह!
म्हणजे आणि ती पूर्ण फॅमिली घडली. तिची इच्छा नाहीतर ती मरून गेली असती आणि खरोखर सुंदर गाते ती.
किती मोठं हे का? <chuckles>
तर ती नोकरी पण केली आणि हे पण केलं आणि घरही चालवलं. आई आजारी असते सतत. तर म्हणजे साधी अगदी भाजी विक्रेती फॅमिली असं. तर इथपासून ते इथपर्यंत आल्यानंतर म्हणजे असं बघितल्यावर वाटतं, अरे चला आपण काहीतरी चांगलं केलं असं.
खूप चांगलं आहे.
म्हणजे असे बरेच संसार घडवलेत मी, कितीतरी मुलं घडवली आहेत अशी की ज्यांचे मुळापासून म्हणजे अगदी यशवंतरावमधली तर ओपन युनिव्हर्सिटीची कितीतरी मुलं घडवली. त्याच्यातलं एक तर म्हणजे आज ते पूर्ण जे 10वी पास होणे मुश्किल होते त्यांना 10वीच्या परीक्षा म्हणजे मी तर त्या मुलांना घेऊन सेंटरवर जायची, त्यांच्या 10वीच्या सेंटरला. आमच्याकडे 10वी नव्हतं, आमच्याकडे प्रिपरेटरी असायची की ज्यांची 10वी झाली आहे त्यांना पुढचं ग्रॅज्युएशन, पण 11वी 12वी असायचं. पण ज्यांचं नाही झालंय त्यांना 10वीची परीक्षा गव्हर्नमेंटची ती द्यायला लागायची.
हं, हं.
तर त्या विद्यार्थ्यांना मी 10वीच्या परीक्षेला सुद्धा घेऊन गेलेली आहे. तसंही करायची. नाही तर ज्यांची प्रिपरेटरी, कारण प्रिपरेटरी करून मग पुढे गेल्यानंतर त्यांना लॉ बोर्डला प्रॉब्लेम येतो, लॉ करता येत नाही त्यांना. नुसत्या 12वीच्या बेसवरती लॉ नाही, त्यांना 10वी 12वी सगळं लागतं.
अच्छा.
मग ते सगळं अभ्यासलं मी की असा प्रॉब्लेम येतो म्हणून मग मी त्यांना ते पण करून घ्यायची की तिकडे पण चालायचं.
हां, हां.
मग त्यांच्यासाठी स्पेशल क्लास मी शाळा आमच्या ह्याच्यात केंद्रातच चालू केला होता की हे करू शकतो. सांगायचं काय तात्पर्य, तर तो जो मुलगा तो आज दुबईला जाऊन त्याने जॉब केला, त्यानंतर परत आला, फॅमिली केली, त्याच्यानंतर परत USला गेला, आता USला जॉब करतोय तो. म्हणजे जी फॅमिली कुठे विचार पण करू शकली नसती की फॉरेनला जायचंय किंवा काय, आज त्यांचे आई वडील तिथे जाऊन आले.
नाही, नाही. खूपच छान.
असं. तर ही जी गोष्ट आहे ते आपल्याला असं वाटतं की आपण किती काही केलं समाजासाठी तरी कमीच आहे खरं म्हणजे.
खरंच.
बरीच उदाहरणं आहेत अशी की एक विद्यार्थी तर म्हणजे मी नाईट कॉलेजला होते गोरेगावला, त्यावेळेला सर ट्रेन ट्रॅकवर ॲक्सिडेंट झाला, तर कोणी बघायला तयार नव्हतं. पण मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगायचे की बाबा तुम्ही I card घाला, I card compulsory आहे सगळीकडे. मी सगळ्यांना सांगते, इव्हन मी सगळ्या नोकरी करणाऱ्या बायकांनाही सांगते कायम आपल्याकडे एक I card असावं. तर तिथे ट्रेनचा फटका लागून एक आमचा विद्यार्थी पडला. मग मी त्याला ते सगळ्या मुलांना मेसेज पाठवला कॉलेजमध्ये आणि त्याला घेऊन भगवती हॉस्पिटलला गेले. तेव्हा मोबाईल नव्हते, नाईट हायस्कूल असायचं तेव्हा.
हं, हं.
तर तेव्हा 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मी तिथे शिकवायला जायचं. भगवती हॉस्पिटलला नेऊन त्याला ट्रीटमेंट दिली. मग त्याने बाहेर आणलं, मी तोपर्यंत बसले होते, 10:30 वाजले होते. असा हात फिरवला तर तिथे रक्त अजून डोक्याला.
हो.
म्हटलं अरे तुम्ही मागे टाके घातलेच नाही, डोकं फुटलंय त्याचं. परत आत नेलं, कारण ते डॉक्टर येईपर्यंत ह्याच्यापर्यंत खूप थांबले होते आधी. म्हटलं सगळे पैसे मी देईन, सगळं जबाबदारी मी घेते. रेल्वेवाले सुद्धा उचलायला तयार नव्हते तेव्हा मी भांडले आणि म्हटलं नाही तर मी कंप्लेंट करेन, मी जबाबदारी घेते, लिहून देते. तर असं करून ते नेलं होतं.
हां.
आणि मग त्याचं परत त्यांनी केलं ऑपरेशन. मग त्याचे सगळे फॅमिली येईपर्यंत मी थांबले आणि त्यावेळेला रात्री 12:30ला भगवतीला मी तिथे होते. घरी यायला मला 2 वाजले. तर ते तेव्हा मोबाईल नाही, काही नाही, अशा घरचे फोनसुद्धा कोणाकोणाकडे नव्हते.
हं. हो.
पण त्या परिस्थितीत उमेश पाटील त्याचं नाव. तर आज त्यांचं कुटुंब, 3 बहिणी आणि तो शेवटचा मुलगा त्यांचा. तर इतकं त्यांना हे वाटलं ना की आमचं कुटुंब त्याच्यामुळे म्हणजे किती सावरले ते असं. नाही तर त्या विद्यार्थी हो खूप आशीर्वाद.
किती आशीर्वाद मिळतात अशामुळे.
हां, तर अशा गोष्टी असतात. मग त्यावेळेला जो डिसिजन घेण्याचा तो जो क्षण होता तो माझ्याकडे असतो.
हां. हां.
असं लोक कसे घाबरतात, नाही बाबा मग पोलीस केस होईल, मग मला अडकायला होईल, काय होईल, कसं होईल. मला काय होतं, माझं ध्येय काय, त्याचं जीवन वाचवायचं, काही जरी झालं तरी. तर मी ते तसं जसं होतं ते दुसरे एक सर चालले होते, फ्रान्सिस म्हणून, ते वसईचे होते. त्यांना म्हटलं सर तुम्ही चला माझ्याबरोबर, काही करायचं नाही. लगेचच्या डब्यामध्ये आम्ही बसलो होतो आणि त्याचबरोबर दुसऱ्याही माणसाचा ॲक्सिडेंट झाला होता. त्या माणसाला पण तिथेच ठेवलं होतं, यालाही तिथे ठेवलं होतं आणि त्या माणसाने आमच्या डोळ्यासमोर प्राण सोडले लगेचच्या डब्यात. म्हणजे मला गोरेगाव ते कांदिवली, मला बोरिवली तिथपर्यंत तसं झालं. पण तिथे घाबरून जाऊन किंवा ते रक्त बघून अरे मला हे झालं, मला चक्कर आली, असं काही नाही. आपल्याला करायचं म्हणजे केलंच पाहिजे. तर ते एक ध्येय असलं पाहिजे की वेळेला निर्णय घेता आला पाहिजे. जर मी सोडलं असतं, नाही बाबा मला कॉलेजला जायचंय, माझी रजा होईल किंवा आणि काय होईल, कोणाच्या लफड्यात कसं पडायचं.
हो.
फक्त त्यांनी सांगितलं मुलांनी की हो आपलाच विद्यार्थी आहे, I card मी म्हटलं ना, I card असणं गरजेचं आहे. त्या आय कार्डच्या बेसवर मी त्यांच्याशी भांडले रेल्वेवाल्यांशी, हा माझा विद्यार्थी आहे, चला उचला पटकन पहिलं, असं करून ते मी नेलं.
बरोबर.
तर ह्या गोष्टी असतात आणि हा आत्मविश्वास जो आहे आमच्या वडिलांनी दिला कायम. डेप्युटी कलेक्टर होते मुंबईचे, विचार करा, पण एक पैचा सुद्धा कधी रामचंद्र कोंडेकर, हां, तर त्यांनी कधीही एवढीशी गोष्ट म्हणजे ऑफिसचं पेन पण ऑफिसमध्ये वापरायचं, इतकी शिस्त.
हो का? काय नाव सरांचं? सरांवडिलांचं? अच्छा.
घरचं काही ऑफिसला न्यायचं नाही, ऑफिसच्या गोष्टी घरी आणायच्या नाहीत किंवा ऑफिसच्या वस्तूंचा गैरवापर करायचा नाही. अगदी कायम वेळेत जायचं, वेळेत यायचं, ऑफिसचं कामही घरी नाही आणायचं आणि घरचं तिकडे जाऊन, तेव्हा तर मोबाईल फोन वगैरे पण काही नव्हते, पण खूप शिस्त होती, पण प्रचंड आत्मविश्वास आणि प्रत्येकाने पोस्ट ग्रॅज्युएशन हे केलंच पाहिजे. खर्च मी करीन, सगळं करीन, पण पोस्ट ग्रॅज्युएशन प्रत्येकाने केलं पाहिजे आणि स्वतःच्या बळावर, स्वतःच्या नावावर तुम्ही ॲडमिशन मिळवा आणि स्वतःच्या नावावर नोकरी मिळवा. डेप्युटी कलेक्टर वडील आहेत म्हणून त्याचा उपयोग करून घ्यायचा नाही. ही सगळ्यांना शिस्त आणि ते सगळे जणांनी तसं केलं. सगळ्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन, 6 जण, मी सगळ्यात धाकटी.
किती भावंड तुम्ही? हो का? अच्छा. हो का? हां.